पुरस्कार हा प्रत्येकाच्या जीवनातील एक मैलाचा दगड आहे. तुम्ही समाजातील इतर घटकांपेक्षा समाजात मोठे कार्य केलेले आहे. हे कार्य करताना आपणाला एक ऊर्जा मिळावी यासाठी हा पुरस्कार म्हणजे एक कौतुकाची थाप आहे. साईबाबांच्या या पावन नगरीतून आपण पुरस्कारांसह साईबाबांच्या आशीर्वादरूपी ऊर्जा घेऊन जाणार आहोत, असे मत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू पराग काळकर यांनी केले आहे. सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय योगदानाबद्दल इंडियन सोसायटी ऑफ ऑथर्स, नवी दिल्ली यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय एक्सलन्स अवार्ड 2024 या पुरस्काराचे वितरण हॉटेल तानिया प्रेसिडेंट इनमध्ये करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पराग काळकर होते. प्रारंभी डॉक्टर सुरेश चंद, डॉक्टर के श्रीनिवास राव, आशा जाखड, अजय चंदनवाल, देवेंद्र कुमार ढुसिया, नंदनलाल भारती, निर्मिला गावित, धनश्री विखे, निखिल महानुभाव, राजेंद्र बलकवडे, अरुण सिन्हा, कौशल सिंग, गजानन शिरवेकर, अविनाश कुमार, रविकिरण डाके, डॉक्टर प्रदीप फुंदे, विक्रम वर्मा, दिलीप खैरे, प्रसाद खंडांगळे, संजय काळे, रामस्वरूप चावला आदींनी आपल्या क्षेत्रात दिलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांचा पुरस्कार देऊन गुणगौरव करण्यात आला आहे. प्रारंभी डॉक्टर सुरेश चंद यांच्या कल और आज या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, राजेंद्र बापू जाधव, राजेंद्र शिंदे, दिलीप दारुंकर, सुनील बोरा, सत्यन मुंदडा, ॲडव्होकेट जयंत जोशी, चांगदेव कातकडे, राजेंद्र शिंगी, प्रसाद कातकडे आदीजण यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर हिरालाल महानुभाव यांनी केले, तर आभार डॉक्टर निखिल महानुभाव यांनी मानले आहे.
मिलकर आपसी समन्वय से साहित्यिक विषयों पर चर्चा करना तथा अपने अपने एक्सपर्ट्स ओपिनियन को शेयर करना तथा अपने सुझावों द्वारा अच्छे साहित्य को लिखने के लिए प्रोत्साहित करना, ये इनका मेन उद्देश्य रहा. साथ ही संस्था जो है विभिन्न विषयों पर सेमिनार, सिंपोजियम एवं वर्कशॉप का आयोजन करती है, जिसमें नई दिल्ली बुक फेयर जो गवर्नमेंट ऑफ इंडिया ऑर्गेनाइज करती है जनवरी फरवरी के मंथ में एवरी ईयर, वहाँ Indian society of author participate करती है और सेमिनार का आयोजन करती है.
5 वर्षामध्ये 1700 वृक्ष लावले, वटवृक्ष लावले आणि ह्या वटवृक्षांना म्हणजे 6 महिने मी वृक्ष लावतो आणि 6 महिने त्यांना पाणी घालतो, डब्याने पाणी घालतो. हे दाखवण्याकरता आपण टँकर लावून पाणी घालू शकतो, पण झाडं जगवणे ही देखील आपली जबाबदारी आहे. हे दाखवण्यासाठी आम्ही ड्रमने पाणी घालतो. झाडं लावलं, प्रत्येक वाढदिवसात कोणातरी नेत्याचा वाढदिवस असतो, झाडं लावली जातात, परंतु झाड लावल्यानंतर संध्याकाळी बकरी खाते आणि रात्री ते नेते ती बकरी खातात. हे वास्तव आहे. झाड लावलं पाहिजे, झाड जगवलं पाहिजे. आपण आपला कोपरगाव तालुका म्हणजे राहता कोपरगाव तालुका हा दंडकारण्य होता. हा दंडकारण्य आपण जपला पाहिजे, इथं अरण्य आपण जपलं पाहिजे. या पुरस्काराच्या निमित्ताने मी एकच संदेश देईन, इथे बसलेल्या प्रत्येक माणसाने किमान 2 झाडं लावावी आणि 2 झाडं जगवावी दरवर्षी मरेपर्यंत. धन्यवाद. जय हिंद.
आणि ह्या गोष्टीला तुम्ही एक पुरस्कार देऊन इतक्या छान पद्धतीने सर्वांसमोर मांडताय, त्यासाठी मी तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद करते. आणि मी आज इथे चंद सरांनी खूप सुंदरसं बुक पब्लिकेशन सुद्धा केलेलं आहे, त्यांनाही मनापासून अभिनंदन करते. आणि तुम्ही सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला त्यासाठी सुद्धा धन्यवाद. आणि मला इथे बोलवलं, सत्कार केला, त्यासाठी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं धन्यवाद.
शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय, राजकीय अशा विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांना राज्यस्तरीय एक्सलन्स अवार्ड 2024 आज हा सोहळा संपन्न झाला आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले श्री सुरेश चंद्रजी, निखिलजी महानुभाव, DYSP Bamne साहेब, मंचावरील सर्व सन्माननीय उपस्थिती की ज्यांना आज आपण पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. खरं तर एक सुंदर योग या निमित्ताने जुळून आला की साईबाबांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या परिसरामध्ये जिथं श्रद्धा आणि सबुरी या ब्रीदवाक्यासोबत आपण सबका मालिक एक या आशीर्वचनाने आपण आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी काम केलंय आणि आपण नेहमी असं करतो की आपलं श्रेय नेहमी परमेश्वराला अर्पण करतो. त्यामुळे सरांनी तर सांगितलं की पुरस्कार आम्ही सहसा घेत नाही, परंतु हिरालालजींचा प्रेम आणि त्यांचा एकंदर संपर्क दांडगा आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा सगळेजण पुण्यातून आणि इथून सगळेजण इकडे आलो होतो. खरं म्हणजे प्रत्येक जण आपापल्या क्षेत्रामध्ये कार्य करीत असतो, कार्य करीत राहतो.
आणि कार्य करताना ते काही पुरस्कार मिळावा, बक्षीस मिळावं, शाबासकीची थाप मिळावी यासाठी मी करत नाही. परंतु आपल्या मराठीमध्ये म्हणतात की जे जे आपणाचे ठावे ते ते दुसऱ्याचे शिकवावे, शहाणे करून सोडावे सकल जना. समाजामध्ये ज्या ज्या अडचणी, समाजामध्ये जे जे प्रश्न डोळ्यासमोर दिसतात, प्रत्येक जण आपल्या परीने त्या प्रश्नांना सोडवण्याची प्रयत्न करत असतो आणि ही समाज रचना जशी चांगल्या तऱ्हेने चालेल याचा प्रयत्न करत असतो. आपल्याकडे एक म्हण आहे जी आपण निसर्गाकडनं नेहमी घेतो. निसर्गामध्ये आपण एक दाणा जर पेरला तर निसर्ग आपल्याला 1000 दाणे देतो. जीवने यावदादानम स्यात् प्रदानम तत्वोधिकम इत्थेच्या प्रार्थनास्माकम भगवत परिपूर्णता. आपण परमेश्वराला म्हणतो जे जे मला मिळालंय समाजाकडून, खरं म्हणजे आपण नेहमी आपण करत असतो की आपण वावरताना आपल्याला वाटतं की माझं कर्तृत्व आहे, माझं यश आहे. आपण कुठे रस्त्याने जात असतो, कोणीतरी आपल्याकडे अदृश्य शक्ती आहे जी काम करत असते. आपल्या कोणीतरी रस्ता साफ करत असतं, कोणीतरी सकाळी उठून पाणी सोडत असतं. आपण आपल्या भोवताली अनेक समाजातले वेगवेगळे घटक आपल्यासाठी चांगल्या तऱ्हेचं काम करत असतात. सगळेच घटक काही आपल्या समोर काम करत नसतात. त्यामुळे सर्वांच्या प्रती ऋणी राहणं आणि जेव्हा आपल्याला शक्य होईल तेव्हा या समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना त्यांचे प्रश्न सोडवायला मदत करणं आपापल्या परीने, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि माझ्या मते हीच खरी ईश्वर सेवा आहे की ज्यांनी तुम्ही समाजातल्या वेगवेगळ्या घटकांपर्यंत पोहोचून त्यांच्या प्रश्नांना हात घालून ते सोडवण्याचा प्रयत्न करता. कारण ज्या समाजाचा आपण भाग असतो त्या समाजाप्रती आपापल्या कुवतीप्रमाणे आपण काम करीत असतो आणि करीत राहिलं पाहिजे. पुरस्कार हे खरं म्हणजे एक मैलाचा दगड आहे की तुम्ही चांगलं काम करताय, तुम्ही काही चांगली वाटचाल करून पुढे आलेला आहे आणि समाजाच्या दृष्टीने तुमचं कार्य हे समाजाच्या नजरेत भरण्यासारखं आहे आणि पुढील आणखी चांगलं कार्य करण्यासाठी एक ऊर्जा आपल्याला या निमित्ताने निश्चितपणे मिळत असते. त्यामुळे या सगळ्या कामाची दखल इंडियन सोसायटी ऑफ ऑथर्स याच्या माध्यमातून आज आपण शिर्डीच्या नगरीत घेतली आहे. हे निश्चितपणाने पुरस्कार तर आहेच, परंतु साईबाबांचे आशीर्वाद घेऊन आणि एक चांगली ऊर्जा घेऊन आपण सगळेजण जाणार आहोत आणि पुढील काळामध्ये अधिक चांगलं करण्या, अधिक जोमाने आपण निश्चितपणे कार्य करू असा मला विश्वास वाटतो. हिरालालजी आणि त्यांच्या टीमनी खूप चांगली मेहनत घेतली. त्यांचे निखिल आणि बाकी सगळे जे सहकारी होते त्यांनी इथं सकाळपासून येऊन खूप तयारी केली. खरं म्हणजे हा कार्यक्रम चांगल्या तऱ्हेने वेळेवर पार पडण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांनी इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली याबद्दल मी हिरालालजीच्या वतीने, इंडियन ऑथर सोसायटीच्या वतीने सर्व पुरस्कार्थींनी ज्यांनी हा पुरस्कार स्वीकारला त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि आपल्या उपस्थितीने या कार्यक्रमाची शोभा खूप छान वाढली. आपले एक छान नेटवर्क झालं. खरं म्हणजे या निमित्ताने वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे एक 15-20 चांगले तज्ज्ञ लोक आले आणि एकमेकांशी चांगला संवाद झाला, चहाच्या निमित्ताने गप्पा झाल्या आणि पुढच्या एकमेकांच्या कार्याला सहकार्य करण्याचा सुद्धा त्या निमित्ताने आपल्याला उपयोग होईल. त्यामुळे अशा तऱ्हेचा कार्यक्रम निश्चितपणे आपल्याला मोटिवेट करत असतो आणि चांगले विचार घेऊन आपण समाजात नेहमी पाहतो की अनेक वेळा वाईट विचार, वाईट गोष्टी डोळ्यासमोर येत असतात. आपल्याला असं वाटतं की काही चांगलं चालत नाही. या पुरस्काराच्या निमित्ताने लक्षात आलं की अनेक लोक शांतपणे निरलसपणे आपल्या समाजामध्ये चांगलं कार्य करत आहे आणि ते कार्य चांगलं करत असल्यामुळे समाज आपला चांगल्या तऱ्हेने पुढे जात आहे. मी या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि असंच कार्य साईबाबांच्या कृपेने आपलं पुढील उर्वरित आयुष्यात घडो आणि आणखीन समाजाचे चांगले चार प्रश्न आपण सोडवण्याच्या शक्ती आपल्याला या ऊर्जेच्या माध्यमातून मिळेल अशी इच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मी काय फार तुमचा वेळ घेत नाही, तर इतक्या व्यस्त शेड्यूलमध्ये पाळकर सरांनी इतका वेळ दिला आम्हाला, त्याच्याबद्दल मी त्यांचे शतशः आभारी आहे. तसंच मी इतक्या म्हणजे सर तुम्ही ऐकते म्हणून तुमचं कौतुक नाही सांगत, पण माझा जितका तुमचा संपर्क आला आज, मी इतक्या प्रखर विद्वत्तेचा माणूसच पाहिला नाही आजपर्यंत. तसेच ओमने सर त्यांनी फार वेळ दिला, त्यांचे शतशः आभार. आज कुठलाही कार्यक्रम असेल तर त्याला प्रेक्षकांशिवाय शोभा येत नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे. तुम्ही इतका संयम राखून इतके सत्कार पाहिले, तुमचे आभार. तसेच हॉटेल तानियाच्या मॅनेजमेंटचे दोनदा जरी लाईट गेली असली तरी त्यांनी त्यांच्या स्टाफने भरपूर मदत केली, त्याबद्दल त्यांचेही आभार. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.